साते आभाळाला बांधलाय दोर हाते साते आभाळाला बांधलाय दोर धाव रे पाव रे देवा येडी झालीत पोर हार हो जीत हो काय बी होऊ दे आता यार हो दोस्त हो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 27 तारीख आणि आज आहे दही काळा. तर त्यासाठी चाललेलो आहे आम्ही आणि यावर्षी मी वरती चढणार आहे. तर आता तुम्ही 2-3 हंड्या आमच्या घराच्या इथे फोडलेल्या, ते तुम्ही बघा, म्हणजे सलामी दिलेली ते तुम्ही बघा आता. तर आता इथे येऊन मी ब्लॉग स्टार्ट करतोय. तर इकडे बघू शकता माझ्या मागे सर्वजण बसलेले आहेत.
जरा मालका या सव्वा हुंडाचा नारळ तुला ठेवलेला आहे, हा मान्य करून घे. काय चूक वगैरे झाली असेल क्षमा कर. आणि तुझे बाळगोपाळ हे उत्सवाला चालले दरवर्षी याचप्रमाणे सालाव्याप्रमाणे यावर्षी पण उत्सव कार्यक्रम जोरात चालला आहे. आणि कुठल्याही बाळ लेकराला कुठेही धक्का न लागता जशी जात आहे तशी परत वापस आली पाहिजे. काय काय कुठला असेल हे तुझ्या पायाखाली ठेव. आणि चूक वगैरे झाली असेल क्षमा कर. आणि बाळगोपाळ असेल उत्सवाने हर वर्षी सालाप्रमाणे उत्सव करून कायमस्वरूपी चालू राहायला पाहिजे. आणि तसेच कुठल्याही मुलाला इजा झाली नाही पाहिजे. आणि काय चूक वगैरे झाली असेल माफ कर. आणि तसेच त्यांची एक इच्छा आहे, 6 थर लागले पाहिजे अशी त्या मुलांची इच्छा आहे. आणि 6 थर तुझ्या लागले पाहिजेत आणि दरवर्षी 6 थराचा थर रचला पाहिजे, हीच आमची कळकळीची विनंती आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं कडक 5 थर लावलेले आहेत आणि आता चाललेलो आहे मच्छी मार्केटमध्ये अस्सलपाच्या राजाला सलामी द्यायला. तर इकडे बघताय सर्वजण निघालेले आहेत. तर चला आता आपण डायरेक्ट खाली जाऊन भेटूया.
हाते साते आभाळाला बांधलाय.
कधी हातात हात कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही.
ए हातात हात कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही. चावेशीवर टांग दुनियादारी.
तर मित्रांनो, आता आम्ही त्या सलामी वगैरे देऊन चाललेलो आहे टेम्पोमधून दुसऱ्या ठिकाणी. इकडे बघता आपला टेम्पो. आता वरती जाऊन मस्तपैकी बसूया. तर चला. तर मित्रांनो, आता आम्ही टेम्पोमध्ये बसलेलो आहे आणि चाललेलो आहे दुसऱ्या ठिकाणी. बघता इकडे सर्वजण बसले. आता निघूच आपण थोड्या वेळात.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा.
ए तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं जेवायला थांबलेलो आहे पवई लेकच्या इथे. इथे बघताय सर्वजण उतरलेत. तर आता इथं आम्ही जेवणार आहोत, त्याच्यानंतर मग हंडी फोडायला जाणार. आता सध्या 4-3:30 वाजले. चला. तर मित्रांनो, मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. पनीर बिर्याणी होती, ते मस्तपैकी जेवले वगैरे. तर आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत, बघू कुठे जातात ते. तर अजून आपल्या आज 6 थर तर लागले नाही, सकाळी आपण लावणार होतो ते पडले. तर बघू आता पुढे जाऊन 6 थर लावू आपण. तर चला बघूया.
अरे ह्याला काय म्हणून ठेवला खाली त्या मार्क तू?
सुरजीत सिंग, सचिन भाऊ वाकोडे, अख्तर शेख, वॉर्डाचे महामंत्री राकेशभाई यादव, आमचे मोठे बंधू मलक मैशा, बाबूभाई पांचाल, तसेच जितेंद्र उपाध्याय, इरफान भाई, आमचे फाईदचा मुलगा, मोठा मुलगा, यांचा पण हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्या सर्व गोविंदा पथकांचा हार्दिक स्वागत करीत आहोत. मंचवर उपस्थित अनिल भाई गलगली, ज्येष्ठ RTI चे नेते, कार्यकर्ते, समाजसेवक यांच्या वतीने सर्व गोविंदा पथकांचा. जरा थांबा बसवाले, हो बसवाले, जरा थांबा, आरामात जरा थांबा थांबा थांबा, तुम्ही पण बघून जावा. गोविंदा पथकांचा थोडा मनोबल वाढवा, वाजव जरा जोरात.
मच गए सूर. आरामात, कोणतीही दुर्घटना व्हायची नाही. बालगोपाल Youngstar टाळ्याने चला जोरात डीजे.
हाते साते आभाळाला बांधलाय दोर, हाते साते आभाळाला बांधलाय दोर, धाव रे पाव रे नेवा येडी झालीत पोर, हार हो जीत हो काय बी होऊ दे आता यार हो.
सुंदर प्रकारे.
त्यामुळे 5 थराची उत्कृष्ट सलामी Youngstar गोविंद पथकाने मैदानात दिलेली आहे. सर्वोदय सेवा संघातर्फे त्यांचा मनापासून अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Youngstar Govinda Pathak Ghatkopar.
Bajrang, अरे बोल बजरंग. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई एका वाकू नका, कुठं वाकू नका, कोण कसे ते तुम्हाला भिजून टाका. लाल लाल बागोट गुलाबी शेला, चिंत्या दहा दहा केला, जीव झाला वेडा. तुझ्या.